महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींसाठी काही दिवसापासून पैसे मिळालेले नाहीत, मात्र हे पैसे त्यांना कधी मिळणार आहेत यासाठी लाडक्या बहिणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवर आणि इंस्टाग्रामच्या रील्सवर माहिती जाणून घेण्यासाठी धडपडत असतात, मात्र त्यांना खरी अपडेट लवकर भेटत नाहीये. या चॅनलवरून लाडक्या बहिणींसाठी नेमक्या त्यांचा हप्ता जो आहे तो कधी मिळणार आहे याची करेक्ट माहिती दिली जाणार आहे. याच्यामुळे या चॅनलला जास्तीत जास्त महिलांनी जरूर सबस्क्राईब करा. आता तुमच्या कामाची गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणींना नेमके पैसे कधी मिळणार आहेत व किती मिळणार आहेत. बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं गेले की तीन हजार रुपये एकदम मिळतील, साडेचार हजार रुपये एकदम मिळतील, परंतु असं काही नाहीये. डिसेंबर एंडपर्यंत म्हणजे ह्या महिन्याच्या डिसेंबरच्या आतमध्ये तुम्हाला दीड हजार रुपये भेटणार आहेत. तर मकर संक्रांतीच्या अगोदर दुसरा हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचा जो म्हणजे डिसेंबरचा हप्ता जानेवारीच्या संक्रांतीच्या अगोदर मिळणार आहे आणि नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो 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 डिसेंबर एंडला म्हणजे या चार पाच दिवसात कधीही भेटू शकतोय. आणि त्याच्यानंतरचा जो जानेवारीचा हप्ता आहे तो तो डिसेंबर जानेवारी नंतर फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये भेटू शकतोय.